जय शिवराय मित्रांनो. थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा तर दगडाखालून साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा विहिरीच्या वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीवरचं मोहोळ उठावं आणि मधाचा गोड थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे आपल्या छत्रपती शिवरायांनी ही मराठी माती घडवली. त्यावेळेस महाराजांनी संघर्ष केला तो या राष्ट्रासाठी आणि आज आज आपला वाघ संघर्ष करतोय तो या राष्ट्रातील लोकांसाठी. आणि आपल्या वाघाला, आपल्या योद्ध्याला आपल्या साथीची गरज आहे मित्रांनो, आपल्या साथीची गरज आहे. होय, पाटलांचा इशारा आलाय, आता हक्क थेट मुंबईत आणि आता आंदोलन थेट मुंबईत. छत्रपती शिवरायांनी जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये त्यांना याच मराठी मातीतील अनेक मावळ्यांनी श्वासाच्या शेवटपर्यंत साथ दिली. आणि आता आपल्याला पण आपल्या योद्ध्याला साथ द्यायची आहे. होय, आपल्या हक्कासाठी लढायचंय, मुंबईला जायचंय, मुंबईला कूच करायचंय. मग आता प्रश्न पडतो की नेमकं लढायचंय कशासाठी, हा संघर्ष पुढे न्यायचाय कशासाठी, मुंबईला जायचंय कशासाठी, आंदोलन करायचंय कशासाठी? तर मित्रांनो, हा संघर्ष करायचा आहे आपल्या भविष्यासाठी, लढायचंय आपल्या भविष्यासाठी, लढायचंय आपल्या हक्कासाठी. हा आपला संघर्ष सुरू झाला. या संघर्षाने एका आगीचं रूप घेतलं आणि या संघर्षादरम्यान आपल्या अनेक मराठी मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तर आपल्याला लढायचंय त्या मावळ्यांसाठी, लढायचंय त्या मावळ्यांसाठी, जायचंय मुंबईला त्या मावळ्यांसाठी. अरे, शिक्षणामध्ये आरक्षण आणल्यामुळे बुद्धिमत्ता आणि गुणवत्ता मागे राहिली आहे. ती बुद्धिमत्ता आणि गुणवत्ता पुढे आणण्यासाठी आपल्याला लढायचंय. अरे, आपला शेतकरी रडतोय, आपला बळीराजा खस्ता खातोय. जेव्हा जीव तोडून मेहनत करून हातात काहीच लागत नाही तेव्हा तो आत्महत्या करतो. आणि त्याने आत्महत्या केली त्यानंतर आपल्या आया बहिणीचं उघडं कपाळ सांगतं की त्यांच्यावर काय जात असेल. असं म्हणत होते की इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो, तर या स्वराज्यामध्ये त्या बळीचं राज्य आणण्यासाठी आपल्याला लढायचंय मित्रांनो, आपल्याला लढायचंय. आता कसं झालं आहे माहिती आहे का? बापाला दुष्काळ जगू देत नाही आणि मुलाला आरक्षण शिकू देत नाही. आणि हेच मोडीस काढण्यासाठी आपल्याला लढायचंय मित्रांनो. अरे, आपल्या राजाने निर्माण केलेल्या या स्वराज्यामध्ये पुन्हा एकदा समता, बंधुता आणि एकता रुजवण्यासाठी आपल्याला लढायचंय. या आपल्या स्वराज्यातून बेकारी, भिकारी आणि बेरोजगारी यांचे मुळं नष्ट करण्यासाठी आपल्याला लढायचंय मित्रांनो, आपल्याला लढायचंय. अरे, जीव तोडून मेहनत करून सुद्धा जिथे तिथे आपल्या हाती केवळ आणि केवळ अन्याय आणि अत्याचारच मिळाला. तो अन्याय आणि अत्याचार मोडीस काढण्यासाठी आपल्याला आता लढायचंय, आपल्याला आता संघर्ष करायचा आहे.
अरे हे राज्य व्हावे, हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती आणि हे स्वराज्य पुन्हा एकदा श्रींच्या इच्छेप्रमाणे घडवण्यासाठी आपल्याला लढायचं आहे, संघर्ष करायचा आहे. अरे असं म्हणतात की जो क्रांती करतो त्याच्या संसाराची राख रांगोळी होते, रक्ताचे पाटे वाहू लागतात. पण तीच क्रांती जर संघटित होऊन केली तर विजयाची तोफ वाजायला वेळ लागत नाही. आणि तीच तोफ 450 वर्षांपूर्वी महाराजांनी वाजवली होती, महाराजांच्या मावळ्यांनी वाजवली होती आणि आता तीच तोफ आपल्याला वाजवायची आहे. वेळ आलेली आहे, संधी सुवर्ण आहे. हे मराठी वादळ काय करू शकतं हे दाखवून द्या मावळ्यांनो. उठा, एकत्र या, निश्चयाच्या मशाली हातात घ्या आणि लागा तो संघर्षाच्या रस्त्याने. आणि तोपर्यंत थांबू नका, तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत हक्क आपल्याला मिळेल तोपर्यंत थांबू नका, जोपर्यंत या मराठी मातीवर विजयाची पहाट उगवेल आणि या विजयी पहाटीचे विजयी सूर्यकिरणे माझ्या भगव्यावर झळकतील, माझ्या मराठी मातीत झळकतील. आणि सांगा त्या लोकांना की इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे, कारण आता 400-450 वर्षानंतर मराठा संघटित झालेला आहे. आणि इतिहास सांगतो की जेव्हा जेव्हा मराठी लोक एकत्र आलेले आहेत, जेव्हा जेव्हा मराठा संघटित झालेला आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी मुंबई काय तर दिल्लीसुद्धा पायदळी तुडवलेली आहे. दिल्लीपतीच्या नरडीचा घोट घेऊन वेशीवर टांगलेला आहे. आणि मी तुम्हा सर्वांना सर्व मराठी समाजातर्फे आवाहन करते की आता अशी ही संधी पुन्हा होणे नाही. ही संधी सुवर्ण आहे, संधीचं सोनं करूया, लाखोनं असंख्य संख्येने एकत्र येऊया आणि आपल्या आंदोलनात सहभागी होऊया, आपल्या योद्ध्याची साथ देऊया, आपल्या योद्ध्याच्या संघर्षामध्ये आपणही सहभागी होऊया. कारण आपल्या संघर्षाचा बुरुज असा एवढ्यावरच ढासळणार नाही, आपल्या संघर्षाचा बुरुज असा एवढ्यावरच ढासळणार नाही, कारण आपला हा लढा आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाही. अरे वाघाचे छावे आपण, वाघाचे छावे आपण असे एवढ्यावरच थांबणार नाही, कारण आपला हा लढा आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाही, आपला हा लढा आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाही. हक्काची लढाई आहे, हक्कानेच लढू, हक्कासाठीच लढू, एकत्र होऊन लढू, मोठ्या संख्येने मुंबई आंदोलनामध्ये सहभागी होऊ, आपल्या योद्ध्याला साथ देऊ आणि अभिमानाने म्हणू की एक मराठा लाख.